हे काय पोपट नाही असं.
या टाटा कर सगळ्यांना, टाटा कर.
काय बरं आहेस ना? ए बाय, निघालीस निघालीस.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, दुपारची वेळ आहे. 2 दिवसापूर्वी विहा मामाकडे गेली होती, तिला आणायला जातोय. बरं, आज थोडंसं गरम होतं आहे कारण ऊन आहे. दुपारनंतर मात्र नक्कीच काळोख होतो ऑटोमॅटिक, कसं काय माहीत नाही, म्हणजे संध्याकाळपर्यंत काळोख असतो. पहिलं जाऊया विहाला घ्यायला तिच्या मामाकडे. रिक्षा बोलवली आहे, रिक्षातून आता आपण जाऊया थेट माझ्या सासरवाडीत. आहे पण आमची येते आज. चल चला मंडळी, समोरच पाहू शकताय आमच्या कडवई तुरळ कडवई रस्त्याचं काम सुरू आहे आणि जोरात काम सुरू आहे. कधीपर्यंत होईल, काय होईल, काय कल्पना नाही. डांबर स्प्रेड होते, खडी फक्त मारून घेतात पावसापुरते असं अंदाज आहे. पूर्णपणे डांबरीकरण होत नाहीये असं तरी पहिला अंदाज आहे, कारण आता पाऊस आलाय. पावसामध्ये तर डांबर पटापट टाकून होऊ शकत नाही. एवढी टेक्नॉलॉजी तर आपल्याकडे इकडे गावाकडचे रस्ते होताना नाही वापरत. बघू लवकरात लवकर होईल, पण आता खडी चिटकेल मात्र रस्त्याला. समोरच पाहू शकता काम चालू आहे जोरात, विकास काम. बघा, रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे आपल्याला दुसरा रस्ता घ्यावा लागतोय. बघूया, जसं थोडासा लॉंग कट मारून जावं लागतंय, पण काय करणार आता, विहाला आणायला जायचं म्हटल्यानंतर व्यवस्थित आणावं लागेल. हे आता डांबरामध्ये फसलो तर उशीर पण होईल, थोडंसं लॉंग कट मारूया आपण. मंडळी, आपण ना शॉर्टकट घेतलाय, पण बघा एक ट्रेन आली आहे दुपारची, मांडवी एक्सप्रेस असेल. अरे बापरे, छान वाटतंय. चला, कोकण रेल्वेचं पण दर्शन झालं. चला, फायनली सासरवाडीत पोहोचलोय. अरे बापरे, मी आमची खिडकीमधून वाट बघते. काय
आयो.
येऊ मी? खिडकीमधून वाट बघते. हा येतो येतो येतो, आलो आलो. मी आहे ना तयार होऊनच बसले होते. चला,
हे बघ आले आई, आहे बघ आले.
होय? होय?
हाय.
हा.
काय म्हणताय? अरे रिया, या वाट बघत होती.
माई.
होय ना,
मामाईचा फोटो.
फिरायला लागली ती जोरात. तुम्ही खेळवलं ना व्यवस्थित? खेळवलंच ना? तू येतेस आमच्याकडे?
नाही.
चल ग खेळ.
आता मी जाणार आहे रविवारी.
कुठे?
कुठे?
मुंबईला.
आता रविवारी ना, आज 2 दिवस चल आमच्याकडे.
ये ये बाई ये.
चल ग.
कुठं खाली जाते?
अगं चल आमच्या वियाला खेळवायला चल ना.
पाणी झाला तर येत नाही.
नाही, आता आई पप्पा येणार आहेत ना.
चला आता चला फिरायला.
हा
होय,
आता 2 दिवसच आहे.
बरं बरं
चल पाणी धरा.
नाहीत नाही अंगावर काय हो
चालेल, मग आम्ही गणपतीला येऊ.
उशीर केला एवढा
हा, आता येशील तेव्हा.
बराव ना.
उशीर का केला?
चला जाऊया ना, चला.
टाटा कर बाबांना.
बाबांना टाटा कर, टाटा.
आम्हाला वर लागले जायला.
<laughs> आमच्याकडे भरपूर पोरं आहेत ना, लय पोरं आहेत.
Bye bye.
दीदी टाटा, thank you.
टाटा तनू दीदीला टाटा कर. Tata कर.
टाटा कर दीदीला, त्या आईना, त्या आजींना टाटा कर.
टाटा. आकाला टाटा कर.
हा अरे माझं सोनं.
चला बाबांनो.
वा वा. हा बाया बाया
हो याला बाई
हा
ती किंजरकर वरती होय तेवढी माया बरेच
नुसती गडबड झाली जायची. मावशी चल ग.
जुन्या माणसांची माया,
दिवस.
ए मावशी
प्रेम म्हणतात त्याला. चला चला, विहाला घेऊन आपण आता
ठीक आहे बॅग. कपडा आमच्या जसं ह्यासारखं ना
घरी निघालोय. भर दुपारी वाजलेत बरोबर 2 ते 2:30.
काय नाही
बाय आता कधी येशील? आता नाही लवकर येणार. मी पण आज घरात राहिला म्हणजे कोणाची पाहुणी यायची म्हणून राहिला. ए बाय बाय बघ आमच्याकडे. बाय
हे काय पोपट बोलत नाही असं.
विहा टाटा कर सगळ्यांना, टाटा कर.
काय बरं आहेस ना?
काय बरं आहेस ना?
ए बाय निघालीस निघालीस निघालीस
बोलाल तेवढं अगदी.
गाडीत बसल्यावर नाही बघ.
रायाची ना.
गडबड झाली आता.
हा
गडबड झाली एकदा गाडी चालू होऊ दे.
<laughs> चला वियाला घेऊन आता परत एकदा घरी जाऊया. विया जाम मस्ती करायला लागली आहे ना, जाम मस्ती करत होते ना. सोनालीच्या दोन्ही बहिणी आल्या होत्या, म्हणजे मोठी ताई आली होत्या आणि अजून एक दोन नंबर. सो त्यांच्या देखील मुली होत्या. तर मग विया तर रात्री 2-2 वाजेपर्यंत झोपायची नाही, जागीच असायची, मस्ती करायची. आता आईला बघून बघा,
दादा
आता आईच्या मांडीवरती पाय ठेवलेत आणि मस्ती का चालू आहे वियाची. विया कुठे पोचलो? घरी पोचलो ना? चला फायनली घरी पोचलो आपण. हा दुपारचं ऊन. चला विया घरी आली, लाजली. विया कुठे कुठे आलो आपण? घरी
दादा बघ, दादा बघ.
माझी बाय, अरे मला आईस्क्रीम आणला,
घरी.
दीदीला दे.
मला दे.
अरे बापरे,
बाबू हे घे, बाबू हे घे, व्हेरी गुड. हे घे बाबू, हे पण घे बाबू.
आणि हे पण घे, पकड. हा पकड.
पकड पकड पकड.
Thank you म्हण.
अरे तुला आशीर्वाद दिला मी. <laughs> मोठी हो, मोठी हो.
आशीर्वाद.
मंडळी, दुपारची वेळ होती आणि आमच्या घरी आज आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजय बोबडे, मुंबई परेल.
कुठून? मुंबई परळवरून. आणि त्यांचा मुलगा आहे सोबत, समर्थ बोबडे म्हणून.
समर्थ बोबडे.
समर्थ, एवढ्या उन्हामधून कसं काय येणं झालं किंवा काय कसं काय सर?
सहज आम्ही मार्लेश्वर वगैरे सगळं बघून आलो. रायगड दाखवला, प्रतापगड हे दाखवलं, पावनखिंड दाखवली, असे 2-3 ठिकाणे दाखवल्या.
हां हां, बरं. म्हणजे एवढ्या उन्हातून व्हॅकेशन म्हणजे सुट्टी होती शाळेला म्हणून?
हो ना, हा सुट्टी होती म्हणून आम्ही दरवर्षी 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 दरवर्षी
दरवर्षी असंच काय तुमचा प्लॅन असतो की कसं? अरे वा. मग कसा रूट होता तुमचा?
आमचं मुंबईवरून डायरेक्ट असं सरळ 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 हायवेने यायचं. पहिला रायगड केला, तिथे स्टे केला, नंतर इथे आलो, इथे स्टे केला.
अरे वा, बघा खरंच खूप भारी वाटतं हा सरांना भेटून. खरं सर, तुमचं नाव काय सांगितलं?
माझं नाव अजय बोबडे.
अजय सरांना खरं तर खूप असं भेटून भारी वाटलं, कारण फार कमी असे पालक असतात जे आपल्या मुलांना सुट्टीमध्ये असं काहीतरी भन्नाट <laughs> ट्रिप म्हणजे सोबत घेऊन जातात. सो तुम्ही आता I think scooty की बाईक आणि मोटरसायकल, बाईकवरून आलेला आहात, तर पूर्ण राईड करत करत आले.
मोटरसायकल. हां,
तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान होता.
भारी वाटलं ना? ऊन तर लागतंय, थोडा त्रास तर होतोय, पण फिरण्याचा जो काही आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो.
हा,
आणि ह्या मेमरीज ज्या आपण घेऊन जेव्हा घरी जातो तेव्हा आपल्याला भारी वाटतं. सो बेस्ट ऑफ लक. आता पुढे कसा प्रवास आहे सर?
पुढे सरळ मुंबई, आता कुठे थांबणार नाही.
अरे वा, बरं, भेटून छान वाटलं आणि thank you ह्यासाठी आमच्या गिफ्ट आणलं.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि मला पण तुमचे फार व्हिडिओज आवडतात.
Thank you.
मला पहिल्यांदा मी कोणाला तरी लाईक करतो, म्हणजे तुझे या 2-3 वर्षात पाहतो व्हिडिओ, तर मला खूप समाधान वाटतं की कोकणामध्ये पण असे आर्टिस्ट आहेत, असे यूट्यूबर आहेत, ते खूप पेशन्सली आणि हॉनेस्टली कामं करतात, जे आपल्या संस्कृतीला जपून आहेत.
<laughs> अरे बापरे, अरे वा. मग
खूप छान, खूप छान.
आपल्या घरी आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेत. हे बघा, हा दादा आपला बोरिवलीतला आहे, काजूवाड्यातला. हे आमच्याच गावातले आहेत मंडळी. नमस्कार. देवरुकर साहेब आहेत.
नमस्कार.
नमस्कार. यांच्या घरी आपण एकदा गेलो होतो गणपतीच्या पाया पडायला, बरोबर ना? हां.
हो, बरोबर.
दादा, कसा झाला प्रवास?
मस्त एकदम.
मुंबई गोवा हायवे बरा आहे का?
एक नंबर.
<laughs> बरं, किती दिवस झाले येऊन?
कालच आलो.
होय, अरे वा. आणि छोटू, हाय. तुझं नाव काय?
तस्मय.
आणि तुझं?
हा तस्मै आहे तो.
तुझं?
देवार.
देवार.
तुझं नाव काय?
तस्मय आणि देवार. तुझं नाव काय?
तस्मय.
तस्मय. मजा येते ना गावी? आंबे वगैरे खाल्ले?
हा, खूप.
खूप.
पावसात भिजायचं.
आता पावसात.
दादा भेटून छान वाटलं, घाई गडबडीत आलात खरं तर. भेटू पुन्हा मुंबईत.
परत एकदम. हा, भेटू भेटू.
येस. आज आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेत. नमस्कार. नमस्कार सर.
हॅलो.
नमस्कार. हॅलो. हे सगळे आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. तुझं नाव काय?
धानी.
रिया.
खुशी.
आणि सर तुमचं नाव?
वैभव रवींद्र मानकामे.
बरं सर, कुठून आलात तुम्ही?
मी आलो आहे ठाण्यावरून. मी राहणार आहे मार्गताम्हाणे तनाळी, गुहागर रोडला.
अच्छा, बरोबर.
मी ठाण्यावरून आलेलो आहे स्पेशली फक्त कोकण संस्कृती संदेशला भेटायला आणि त्याच्या मुलीला आणि त्याची पूर्ण family.
अरे बापरे,
Yes, diehard fan रिअली.
thank you so much आल्याबद्दल. <laughs> अरे बापरे, गावाकडचेच आहात, गुहागरमधले आहात म्हणून कदाचित गावाकडून आपल्या कोकण संस्कृती YouTube व्हिडिओशी तुम्ही कनेक्ट होता.
छान, एक नंबर. Yes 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 yes. खूप.
सर खरंच खूप खूप आभार तुमचे.
नाही नाही नाही, आभार तुमचे आहेत.
आणि
तुम्ही जे दाखवताय त्याच्यावर मी एव्हरीडे आमच्या हेक्टिक लाईफमधून आमचा विरंगुळा तुम्ही आहात बघण्याचं.
अरे बापरे, म्हणजे आम्ही कुठेतरी जे व्हिडिओ दाखवतो तर मुंबईत असणाऱ्या ज्या गावाकडचे आपले मंडळी आहेत त्यांना गावाशी कनेक्ट करून ठेवतो का, तुम्हाला काय वाटतं?
आणि आता 100%, 100%, 101%.
अरे वा, thank you sir.
मी माझ्यासाठी तर बोलतो, आम्ही सगळेजण, माझ्या आईला पण यायचं होतं पण आईचं थोडं आजारी असल्यामुळे ती येऊ शकत नाही.
बरोबर, thank you so much.
Yes yes yes, sure.
आणि तुझं नाव काय म्हणाली?
खुशी.
खुशी देखील आप.
तिला पण ब्लॉग करायला खूप आवडतं. आजकाल सुरुवात केली आहे तिने.
अरे वा, तुझं चॅनल आहे?
नाही नाही, आता ओपन करायचं आहे. ती आता 7thला गेली आहे, म्हणून तोपर्यंत जरा मी तिला होल्ड घे.
अरे वा, अरे वा वा, छान छान. पण फक्त व्लॉगकडे नाही तर बाकी सगळ्या अभ्यासाकडे पण लक्ष द्यायला लागतं.
येस
आम्ही पण आमची कामं, आमचे जॉब किंवा आमची इतर कामं सांभाळून करतो. सो ही एक आवड आहे, क्रिएटिव्हिटी असलीच पाहिजे.
हो.
पण अभ्यास पहिला हा.
येस, 100%.
<laughs> पण thank you आमचे व्हिडिओ बघतेस त्याच्याबद्दल.
हो, खूप मस्त असतात.
हां, thank you.
Round मारूया, चल ये ये,
कारणी राणी.
चला टाटा टाटा कर बिया, टाटा कर, टाटा.
चला तिला आपण गाडीने राऊंड मारूया, या.
शुभ संध्याकाळ मंडळी. आज दिवसभर थोडीशी गाडी गडबडच झाली. आपण विहाला घरी घेऊन आलो, म्हणजे सोनाली माहेरातून माझ्या घरी आली आणि आपले सबस्क्रायबर आज भेटले, भेटून छान वाटलं. जेव्हा असे सगळे मंडळी तुम्ही भेटता ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. कधी कधी आहे ना मी लकीली कोणी येतं आणि तेव्हा मग मी भेटू शकत नाही, पण सगळ्यांनाच भेटून आज भारी वाटलं. सो मंडळी, आजचा व्हिडिओ तर आपण इथेच थांबवतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. घर बसल्या जर तुम्हाला कोकण दर्शन हवं आहे, कोकणातल्या घडामोडी किंवा कोकणातल्या बारीक सारीक गोष्टी किंवा जीवनमानातल्या गोष्टी किंवा कोकणातलं जे पण काही तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही भेट द्या. नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. तर मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असं. टाटा.